नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत aloo palak. अगदी तोंडात विरघळणारी अशी ग्रेव्ही, पालक पनीरची आठवण करून देणारी, पण तितकीच छान अशी ही रेसिपी आज आपण करणार आहोत. फक्त इथे आपल्याला पनीरच्या ऐवजी बटाटे वापरायचे आहेत आणि थोडीशी ग्रेव्हीमध्ये मी काही बदल केलेले आहेत, त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या चॅनलवर भरपूर वेगवेगळ्या पद्धतीच्या बटाट्याच्या रेसिपीज आहेत, तुम्ही नक्की बघा. मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. चला तर आपण चालू करूया. त्यासाठी आपल्याला लागेल पालक एक जुडी. पालक शक्यतो कोवळा असावा, जून असेल तर त्याचा उग्र वास येतो. पाणी उकळत ठेवावं आणि निवडलेला स्वच्छ धुतलेला अशी पालकाची पानं आपल्याला त्याच्यामध्ये गरम पाण्यामध्ये टाकायची आहेत. एक मिनिटभर ठेवायचं आणि त्यानंतर थंड पाण्यामध्ये ही पालकाची पानं टाकायची. ह्याच्यामुळे कलर चेंज होत नाही आणि न्यूट्री न्यूट्रिशन पण राहतं. आता बटाटे कच्चे चार बटाटे घ्यायचे आहेत आणि त्याचे साली काढायचे आहेत व त्याचे चौकोनी तुकडे करायचे आहेत. बटाटे पाण्यात न घालता आपल्याला डायरेक्ट ते तेलात तळायला टाकायचे आहेत. कच्चे बटाट्याचे काप करून जर तुम्ही पाण्यात ठेवले तर त्याचं स्टार्च विरघळतं, त्याच्यामुळे बटाटे व्यवस्थित तळले जात नाहीत, ते तेलामध्ये पसरतात. म्हणून पाण्यात न घालता डायरेक्ट ते तळायला टाकावे आणि मोठ्या गॅसवर आपल्याला हे बटाटे तळायचे आहेत. बटाटे तळसतोपर्यंत आपल्याला वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी दोन मिरच्या घ्यायच्या, एक कांदा घ्या, पिकलेले दोन मोठे टोमॅटो घ्या. आपण जो ब्लांच केलेला म्हणजे गरम पाण्यातून थंड पाण्यात टाकलेला जो पालक आहे तो आपल्याला घ्यायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे. अगदी बारीक वाटायचं आहे. इथल्या इथे आपले बटाटे तळून झालेले आहेत. थोडेसे लालसर रंगावर आपल्याला तळून घ्यायचे आहेत. हे तळलेले बटाटे अगदी तेल निथळून व्यवस्थित काढायचे आहेत. बटाटे बाहेर काढा.
तेल अगदी व्यवस्थित नितळून घ्या. आता दोन टेबलस्पून आपल्याला तेल परत गरम करत ठेवा कढईत. तेल गरम झाले की जिरे पाव टीस्पून फोडणीला टाका. जिरे छान तडतडले की आपल्याला लाल एक मिरची टाकायची आहे फोडणीला. इथे आपल्याला आले लसूण पेस्ट एक टीस्पून टाका. तेलामध्ये अगदी छान वास सुटूस तोपर्यंत आपल्याला ती आलं लसूण पेस्ट परतून घ्यायची आहे. पालकाचा उग्रपणा जो वास कमी यावा म्हणून आपल्याला डायरेक्ट तेलामध्ये आलं लसूण पेस्ट टाकायचे, वाटणामध्ये नाही टाकायचे. आता आलं लसूण पेस्ट भाजली की आपण तयार केलेलं वाटण टाका. गॅस मंद ठेवा, मोठं केलं तर ते सगळं उडून बाहेर येईल. हळद अर्धा टीस्पून टाका. हळदीमुळे त्या पालकाचा हिरवा रंग आणखीन खुलून येतो. मीठ आणि साखर चवीनुसार टाका. मिठामुळं ग्रेव्हीतलं पाणी आटायला मदत होईल आणि आपली ग्रेव्ही छान भाजली जाईल. जितकं तुम्ही हे छान भाजाल तितकी ही भाजी आपली चवीला खूप छान होईल. तर झाकून आपल्याला दहा मिनटं ठेवायचं आहे. इकडे खवा पंच्याहत्तर ग्रॅम घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये साईसहित पाववाटी दूध घ्यायचं आहे. आपल्याकडं खवा नसेल तर पन्नास ग्रॅम काजूची पेस्ट घातली तरी चालेल. काजूही नसतील तर मलईचे दही जे असतं ते टाकलं तरी चालेल. तेही नसेल तरी तुम्ही बेसन एक दोन चमचे भाजून घातलं तरी चालेल. दहा मिनिटांनी बघूया, पाणी व्यवस्थित आटलेलं आहे, तेलही सुटलेलं आहे. आता आपण खवा आणि दुधाची जी पेस्ट केलेली आहे ती टाकायची आहे. तिखट पावडर एक टीस्पून टाका. ही भाजी जास्त तिखट नसते त्यामुळे तिखटाचा वापर अगदी बेताचा करावा. धने पावडर एक टीस्पून टाका.
गरम मसाला अर्धा टीस्पून टाका. आमचूर पावडर पाव टीस्पून टाका. आमचूर पावडरमुळे त्या चव त्या ग्रेव्हीला एक चटपटीतपणा येणार आहे. टोमॅटोचा आंबटपणा आणि आमचूर पावडरचा आंबटपणा ह्याच्यामध्ये खूप फरक आहे, पण ग्रेव्हीला एक वेगळी चव ह्या आमचूर पावडरमुळे येईल. आता परत दहा मिनिटे आपल्याला मंद गॅसवर ठेवायचं आहे. तिखट गरम मसाले सगळे शिजले पाहिजेत. एक दहा मिनिटांनी बघूया. सगळे मसाले छान शिजलेले आहेत. त्या ग्रेव्हीला छान कलरही आलेला आहे, तेलही सुटलेलं आहे. आपल्याला कसुरी मेथी तव्यावर गरम करून त्याची पावडर करायची आहे आणि ती पावडर एक टीस्पून आपल्याला टाकायची आहे. शक्यतो पावडर फॉर्ममध्ये कसुरी मेथी वापरा. व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता आपण तळलेले बटाटे त्याच्यामध्ये टाकू. तर व्यवस्थित मिक्स करून घ्या. एक वाटी पाणी घाला. आता परत दहा मिनिटं आपल्याला हे ठेवायचं आहे. मीठ आणि साखर चव घेऊन तुम्ही ॲडजस्ट करा. व्यवस्थित ते बटाटे शिजण्यासाठी, ती ग्रेव्ही त्या बटाट्यामध्ये मुरण्यासाठी आपल्याला एक दहा मिनिटं आपल्याला परत ठेवावं लागेल. बटाटे छान शिजलेले आहेत, ग्रेव्ही पण त्याच्यामध्ये छान अशी मुरलेली आहे. छान अशी आपली aloo palakची भाजी तयार झालेली आहे. अगदी धाबा स्टाईल किंवा रेस्टॉरंटमध्ये मिळते तशीच चव, तसेच टेक्स्चर असणारी ही भाजी. आपल्याला आणखीन जर त्याच्यामध्ये आणखीन चव वाढवायची असेल तर त्याच्यामध्ये किसलेलं पनीर टाका. हे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकलं तरीसुद्धा ती तितकीच छान लागेल. एक रेस्टॉरंटचा धाबाचाच टच येण्यासाठी मी वरून थोडंसं किसलेलं पनीर घातलेलं आहे. अशी ही आपली aloo palakची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही गरम फुलका, भात, पराठे कशाबरोबरही खाऊ शकता. थोडीशी वेळ खाणारी ही भाजी जरी असेल तरी सगळ्यांना अगदी मनापासून आवडेल. तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करा. आणि ही जर भाजी रेसिपी आवडली असेल, भाजीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन आणि वेगळ्या रेसिपींसाठी. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.